सरपंच साहेब नमस्कार.
नमस्ते.
काल तुमच्या गावातील अनिल शिंदे यांनी एक मुलाखत दिली होती.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुमच्यावर किंवा ग्रामसेवक मॅडम यांच्यावर असे अनेक आरोप लावलेत त्यांनी.
हो.
नेमकी काय प्रकरण आहे ते सगळं?
प्रकरण असं आहे का त्याचं म्हणणं असं आहे का माझ्या आईच्या नावावरची जमीन घर जे आहे ग्रामपंचायत रेकॉर्डला, ते घराचं नाव कमी करून रामभाऊ लक्ष्मण शिंदे मयत व्यक्ती याच्या नावाने करण्यात आलं, हा त्याचा आरोप आहे.
मग ते कसं झालं? म्हणजे मृत व्यक्तीच्या नावावर घर कसं करू शकता तुम्ही?
मृत व्यक्तीच्या नावानं साहेब असं आहे, माणूस मेला त्याची प्रॉपर्टी मरत नाही, प्रॉपर्टी जाग्यावरच राहते. आता प्रॉपर्टी जाग्यावर असल्यामुळं त्याचे वारस चौकशी करणार, आमच्या आजोबाने जमीन किंवा घर विकलेलं नाही, ते गेलं कुठं? तर हे त्यांचे वारस आहेत नातू मारुती एकनाथ शिंदे.
पण त्यांचं म्हणणं तर असं आहे की माझ्या आईच्या नावाने खरेदी करत होतं, गेले 35 वर्ष त्यांच्या नावाने सातबारा निघतोय, ते तुम्ही कसं डिनाय कराल?
त्याचं साहेब तुम्हाला एक स्पष्टीकरण देतो थोडक्यात. तुम्हाला हा उतारा दिसतो?
हा, त्याच्यामध्ये रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांना क्रॉस केले आणि सुमन सुरेश शिंदे यांचं नाव लागलेलं आहे.
बरोबर. आता रामभाऊ लक्ष्मण शिंदे आणि सुमन सुरेश शिंदे ज्यावेळेस वरच्या ह्या व्यक्तीला ब्रॅकेट होतं आणि ह्या व्यक्तीचं नाव खाली येतं, त्या टायमाला ह्या दोघांमध्ये काहीतरी व्यवहार झाला पाहिजे.
हा, खरेदी खत झाला असेल किंवा
तुमचं खरेदी खत झालं पाहिजे, तुमचं मृत्यूपत्र असलं पाहिजे, तुमचं समितीपत्र असलं पाहिजे. समजा ते जाऊ द्या, 85-86च्या नंतरचा काळ होता, त्या काळामध्ये समजा एवढं रजिस्टर होत नव्हतं, पण साधे 1 रुपयाचं स्टॅम्प पेपरचं तिकीट तरी पाहिजे. ते नसू द्या, ह्या व्यक्तीचा कमीत कमी जाब तरी घेतला पाहिजे होता. हा जाबसुद्धा घेतलेला नाही. आणि ह्या दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचं खरेदी विक्री व्यवहार कुठलंही बॉन्डिंग झालेलं नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्याकडनं खरेदी घेतलेलंच नाही?
घेतलेलंच नाही.
हे कसं तुम्ही सिद्ध कराल?
सिद्ध माझ्याकडे पेपर आहेत ना.
दाखवा. ज्यावेळेस ही नोंद झाली त्यावेळेस खरेदी खत कोणाच्या नावाने झालेलं होतं ते दाखवा.
हो.
सातबाऱ्यावरचं नाव आपल्याला क्लिअर दिसतंय आता.
आता 72 टू 85 रामभाऊ लक्ष्मण शिंदे हे ओनर होते. 72 टू 85 आणि 85ला ब्रॅकेट झालं आणि डायरेक्ट सुमन शिंदे आली. सुमन शिंदे आली फक्त केवळ या एका अर्जावरती. हा साध्या वहीच्या कागदाचा अर्ज आहे.
काय आहे तो अर्ज काय?
आता त्या अर्जामध्ये असं म्हणलं आहे, सुमन सुरेश शिंदे राहणार निरगुडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कारणे विनंती अर्ज करते की आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये सर्वे नंबर 71मधील घर 5 खन व 2 पडव्या 26/3/85 रोजी मी विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडनं 5,000 रुपयास खरेदी घेतले आहे.
आता हे विठ्ठल गेनभाऊ शिंदे कोण? कारण सातबाऱ्यावर तर आपल्याला वेगळंच नाव दिसतंय.
हा, तेच सांगतो. अर्जदार काय म्हणते, मी विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडून खरेदी घेतलेली आहे.
बरोबर.
आमचा बंधू सुद्धा बाईटमध्ये काय म्हणतो, माझ्या आईने विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडून खरेदी घेतलेलं आहे. वास्तुस्थिती पाहता विठ्ठल गेनभाऊ शिंदे ह्या घराचे मालक कधीच नव्हते.
त्या घराचा मालक कोण आहे?
ह्या घराचे मालक रामभाऊ लक्ष्मण शिंदे.
मग ते खरेदी खत झालं कसं? किंवा मग तत्कालीन जे काही ग्रामपंचायत
पूर्वी असं होतं साहेब, असं होतं, आत्ता टेक्निकल प्रॉब्लेम यायला लागले आत्ता चालू कालामध्ये. आणि खरेदी खत करताना आत्ता कसं करतात का, तुम्ही एखादी प्रॉपर्टी ज्यावेळेस खरेदी करता त्याचा उतारा, घर घेता त्याचा उतारा, त्याच्या चारही बाजूच्या चतुर्सीमा, हे सगळं.
ऐका ना, माझा एक साधा प्रश्न आहे, जर एखाद्या घराचा मालक मी आहे, तर ते तुम्ही कसं विकू शकता?
हो, मला तेच म्हणायचं आहे ना. इथं रामभाऊ लक्ष्मण शिंदेला ब्रॅकेट झालं आणि सुमन शिंदे घेतली. आणि सुमन शिंदे ह्या अर्जामध्ये काय म्हणते, मी विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडून घेतलेली.
हा, मग विठ्ठल गेनभाऊंना विकायचा अधिकार काय ते घर?
मला तेच म्हणायचं, त्याला विकायचा अधिकार काय? त्यांच्या नावाने घरच नव्हतं.
मग तत्कालीन जे काय तुमचे ग्रामपंचायत पदाधिकारी होते त्यांनी नोंदवताना ते पाहिले नाही का व्हेरीफाय?
ते चुकीच्या पद्धतीने नोंदवलेलं आहे. हा त्याचा ठराव आहे, ठराव आणि अर्ज. मी तर म्हणतो आता जे काही ही बातमी बघणार आहेत, जे कोणी सक्षम अधिकारी असतील, BDO साहेब असतील किंवा ग्रामविस्तार अधिकारी असतील, यांनी इथं स्वतः येऊन ही सगळी पडताळणी करावी. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आणि ज्या कोणी लोकांनी ही मिळकत फिरवलेली होती त्या लोकांवरती 420चा गुन्हा दाखल करण्यात यावा.
उलट तुम्ही तुमच्या बीडीओंना एक अर्ज द्या आणि तुम्ही चौकशी लावा ना याची.
नाही, ते करणार आहे मी. आता काय झालं माहिती का, त्या बाईटमध्ये ग्रामसेवक मॅडमची बदनामी झाली, माझी पण बदनामी झाली. त्या बाईटमध्ये सरळ सरळ अनिल शिंदेचं असं वक्तव्य आहे का दिलीप शिंदे याला तडीपार केलेलं होतं. तर मला कधीही कुठल्याही पोलीस स्टेशननी तडीपार केलेलं नाही किंवा
ऐका ना, तो वैयक्तिक आरोपाचा भाग आहे, आपण फक्त याच्या संदर्भात बोलूया.
अच्छा, हां.
मग हे पुढं कसं नोंदवलं गेलं? मग त्या अर्जामध्ये काय म्हटलंय नेमकी?
आता तो अर्ज मी पूर्ण वाचून दाखवतो तुम्हाला. कारणे विनंती अर्ज करते की ग्रामपंचायत हद्दीमध्ये 71चा 8मधील 5 खनघर व 2 पडव्या मी 26/3/85 रोजी विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडून 5,000 रुपयास खरेदी घेतली आहे. सदरचे घर हे आपल्या रेकॉर्डला रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांच्या नावाने चुकून लागलेले आहे. हा शब्द कायद्यात बसतो का? चुकून लागलेले आहे.
हे कोण म्हणतंय?
हे अर्जदार सुमन सुरेश शिंदे म्हणते.
हे ठरवण्याचा त्यांना अधिकार काय?
हे ठरवण्याचा अधिकार सुमन शिंदे यांना नव्हता.
सदरचे घर व जमीन ही एकनाथ रामभाऊ शिंदे यांच्या नावाने लावायस पाहिजे होती. हे कोण म्हणतंय? सुमन शिंदे म्हणते.
अहो, हे तुमचे तहसीलदार किंवा प्रांत असतील ते ठरवतील ना समजा, किंवा जिल्हाधिकारी ठरवतील.
ते ठरवतील. जिल्हा अधिकारी, जे कोणी सक्षम अधिकारी असतील ते ठरवतील. हे अर्जदाराचं असं म्हणणं आहे का हे घर एकनाथ रामभाऊ शिंदेच्या नावाने लावायस पाहिजे होतं. ते एकनाथ रामभाऊ शिंदेनी घर जमीन मच्छिंद्र मैफत ढोबळे यांना विकली. मच्छिंद्र मैफत ढोबळे यांच्याकडून विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांनी पुन्हा खरेदी घर आणि घराचं वावर घेतलं आणि त्याच्यानंतर सुमन सुरेश शिंदेनी घर आणि घराचं वावर घेतलं. हे फक्त बाहेर दस्त बनत गेले, खरेदीचा कब्जा नाही. आत्ता सध्या चालू स्थितीला जर उतारा काढला गट नंबर 229 तर त्याच्यामध्ये सरळ सरळ एका ब्रॅकेटमध्ये येते व्यवहार बेकायदेशीर, खरेदीचा कब्जा नाही.
म्हणजे माझं घर दुसरं कोणी कसं काय विकू शकतं?
विषय तोच झाला ना.
आणि कळस म्हणजे तुमची ग्रामपंचायत नोंद सुद्धा करून घेते त्यावेळेची जे काय
त्यावेळेची. तर माझं तर सरळ म्हणणं आहे का हे जे कुणी केलेलं आहे त्या काळामध्ये, हा म्हणजे आता त्रास सर्वांनाच आहे. ग्रामसेवक मॅडमची बदनामी, माझी बदनामी, अन्य चार लोकांनी त्याच्याकडं आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा. तर आता माझ्याकडे ही पाचही खरेदी खतं आहेत. या पाचही खरेदी खतामध्ये कुठल्याही प्रकारे रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांनी संमती दिलेली नव्हती.
म्हणजे ज्या दस्तानुसार नोंद झाली तुमच्या ग्रामपंचायतीला, तो दस्ता आहे का तुमच्याकडे?
हो. हो, दस्त आहे ना.
त्याच्यामध्ये कोणी खरेदी दिलेली?
त्याच्यात एक आहे.
ते थोडं दाखवा इकडे, म्हणजे खरेदी कोणी दिली?
हे सुमन सुरेश शिंदे यांनी विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडून खरेदी घेतली.
वरती धरा थोडं. सुमन शिंदेचं नाव दिसतंय, कोणाकडनं घेतली?
विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडून.
हा, विठ्ठल गेनभाऊ शिंदे त्यांचं पण नाव दिसतंय.
हो.
कधी झालेलं आहे?
हे खरेदी खत झाले 20/10/85.
बरं.
2/10/85ला झाले.
2/10/85. आणि तुमच्याकडे जो सातबारा आहे मूळ मालकाचा, तो कधीचा आहे?
हा पण 85चाच आहे.
मग ते खरेदी खत झालं कसं? ते रजिस्टर आहे का?
खरेदी खत रजिस्टर आहे.
झालं कसं मग ते?
हे खरेदी खत रजिस्टर आहे. खरेदी खतामध्ये रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांची कुठलीच संमती घेतली नाही. 85ला ज्या वेळेस हे खरेदी खत झालं त्या टायमाला मूळ मालक रामभाऊ लक्ष्मण शिंदे होते आणि ह्या खरेदी खतामध्ये रामभाऊ लक्ष्मण शिंदेची कुठंही संमती घेतलेली नाही.
मग खरेदी देण्याचा अधिकार देखील रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांनाच असला पाहिजे ना?
असला पाहिजे.
मग ते विठ्ठल शिंदे त्यांनी कशी काय खरेदी दिली?
आता मला ते काय कळत नाही, हे नेमकं विठ्ठल शिंदेनी यांच्या नावाने घर नसताना सुमन शिंदेला विकलं कसं?
त्याच्यामध्ये काही पुरावे जोडलेत का, काही सातबारे किंवा काय जोडले का त्याच्यामध्ये?
काहीच नाही, काहीच नाही.
फक्त खरेदी खत आहे ते.
फक्त खरेदी खते. आता सरळ सरळ पंचायत म्हणते का विठ्ठल गेनभाऊ शिंदे, मच्छिंद्र मैपट ढोबळे आणि विठ्ठल गेनभाऊ शिंदे ही प्रॉपर्टी अस्तित्वात आल्यापासून हे मालकच कधी नव्हते. हे सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेलं त्याचं पत्र आहे आपल्याकडे.
ते पत्रात काय, पत्रात काय?
हे माहितीच्या अधिकारामध्ये हे पत्र मिळवलेले आहे.
ही नावे कुठेही आढळून येत नाही असं म्हटलं.
हो. मग जर हे मालकच नाही तर सुमन शिंदेनी हे घेतलं कसं काय खरेदी? फक्त एका अर्जावरती ते खरेदी फिरवलेले त्या टायमाला, त्या काळात.
म्हणजे तुमचा असा आरोप की ते खरेदी खतच बोगस आहे.
खरेदी खतच बोगस आहे.
मग आता तुम्ही काय दुरुस्त केली त्याच्यामध्ये?
आता त्याच्यामध्ये दुरुस्ती अशी केली, अर्जदार हे मारुती एकनाथ शिंदे म्हणजे रामभाऊ लक्ष्मण शिंदेचे नातू
कोण हे बसलेले बरं.
हे आणि मी पण नातू. आता विषय असा होतो, थोडंसं नातू आणि हे नातं बाजूला ठेवू. आत्ता मी सध्या एक संविधानिक पदावरती सरपंच ह्या दृष्टिकोनातून तुमच्यासमोर बोलतो.
म्हणजे तुम्ही दोघंही सख्खे चुलत भाऊ आहेत.
सख्खे चुलत भाऊ आहे.
बरं.
आता विषय असा झाला का याचं मुंबईवरून येणं जाणं गावी असतं, गावी कधी मुंबई गावी असं चालू असतं. तर हा एक दिवस आला, तो मला बोलला, अरे हे घर मला अर्ध पाहिजे. म्हणलं ठीक आहे बाबा, तुझं घरी अर्ध घे. आता तोपर्यंत काय उतारा बितारा काढ नाही, हा काय काढीत नव्हता ना, आम्ही काय लक्ष देत नव्हतो. म्हणजे याला काळ सरासरी अगोदर एक 5-10 वर्षापासून याला सुरुवात झाली. हे आत्ताचं म्हणजे चालू विषय नाही,
नाही, पण अर्ध पाहिजे ही मागणी त्यांनी कशावर, म्हणजे कशाच्या आधारावर केली?
सांगतो आहे का ना. तर त्यांनी उतारे वगैरे काढायला सुरुवात केली, तर त्या उतार्यावरती डायरेक्ट सुमन शिंदे यांचं नाव दिसलं याला. मग सुमन शिंदेनी हे रामभाऊ शिंदेकडून कुठल्या प्रकारे घर घेतले याची शहानिशा करायला मला वाटतं सरासरी एक 5-10 वर्षापूर्वी यांनी 16/10/15चं हे माहितीच्या अधिकारात मिळवलेले 15 साली. तर त्याच्या हातामध्ये अशी माहिती लागली का सुमन सुरेश शिंदेनी रामभाऊ शिंदेकडून घरच घेतलं नाही कधी. तिने काय सांगितले, मी विठ्ठल गेनभाऊ शिंदेकडून घेतले.
बरोबर.
विठ्ठल गेनभाऊ शिंदे घराचा मालक नाही. घराचा मालक कोण? रामभाऊ शिंदे. खरेदी खत दाखवलं दुसऱ्याचं, खरेदी खत दुसऱ्याचं आणि मिळकतीला ब्रॅकेट केलं तिसऱ्याच्या आणि नावाने केलं सुमन शिंदेच्या.
आणि हे ज्यावेळेस निदर्शनात आलं त्या टायमाला मग आत्ताच पेपर गोळा करता करता याला मी आज करू उद्या करू आज करू असं थांबीत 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 त्याच्यामध्ये 4-5 वर्षे गेले. त्याच्यामध्ये याचा माझा वितंडवाद व्हायला सुरुवात झाली. त्याला असं वाटायला लागलं का आई गेल्याच्या नंतरला प्रॉपर्टीला हा अर्धा मालक अनिल शिंदे हा आणि हे दोघंजण लागणार, म्हणजे आई गेल्याच्या नंतरला रीतसीर मालक मी लागणारच आहे, हा याचा गैरसमज झाला. त्याच्यामुळं हा काय त्याच्यामध्ये रिस्क घेत नाही. मग याला एक दिवस म्हणलं, बाबा तुझा रीतसीर अर्ज तू मला आमच्याकडं पाठव. अर्ज ज्या टायमाला त्याचा आमच्याकडं आला तर त्या अर्जामध्ये त्याने असं नमूद केलं का सुमन शिंदे आणि रामभाऊ शिंदेमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवहार झालेला नाही. तो व्यवहार जर झाला असेल तर तसे सक्षम कागदपत्र सुमन शिंदे यांच्याकडून तुम्ही मागणी करा.
नाही, पण तुम्ही तसं सुमन शिंदेना काय नोटिसा पाठवल्यात का ग्रामपंचायत?
हो, पाठवल्यात ना.
बरं.
तर जसा अर्ज आमच्याकडे आला त्या टायमाला इथे तात्कालीन जे ग्रामसेवक होते येवले भाऊसाहेब, येवले भाऊसाहेबांनी त्यांना एक नोटीस इथं बाय हँड देण्याचा प्रयत्न केला.
बर.
तर त्यांनी ती नोटीस काही घेतलेली नाही. न घेतल्याच्या नंतरला
नोटिसीत काय उल्लेख केलाय आपण ग्रामपंचायतने?
सांगतो ना तुम्हाला, तो टोटल नोटिसा किती पाठवल्यात आणि नोटिसामध्ये काय उल्लेख आहे हे तुम्हाला वाचून दाखवतो.
बर. बर.
तर इथं बाय हँड देण्याचा प्रयत्न केला. आता काय होतं माहिती आहे का, थोडासा अशिक्षितपणा आणि कायद्याचं ज्ञान नसल्यामुळं कुठलाही सरकारी नोटीस आल्याच्या नंतरला हे घेतलंच गेलं पाहिजे. ते टाळलं म्हणजे पुढचं संकट टळत टळतं, अशातला प्रकार नाही.
नाही घेतलं नाही तर ते दारावर चिटकून त्याचा फोटो काढून ती प्रक्रिया आहेच ना.
हा सांगतो ना, कुठल्याही सरकारी नोटीस असू द्या, हे आपल्या जनसामान्यामध्ये एक अशी समज आहे का ते नोटीस जर घेतलं नाही तर आपल्यावर येणारं संकट टळतं, पण असं होत नाही. तर विषय असा झाला, पहिल्यांदा बाय हँड देण्याचा प्रयत्न केला, बाय हँड त्यांनी काही घेतलं नाही. मग हे नोटीस रजिस्टर करून सुमन सुरेश शिंदे यांच्या पत्त्यावरती पाठवण्यात आलं. आत्ता ज्या पत्त्यावरती ते राहतात त्या ठिकाणी दत्तगुरु कृपा सोसायटी, समाधान हॉटेलच्या समोर, मुक्काम पोस्ट सोमतवाडी, हे आता वास्तव्याला तिथं आहेत. आणि हे नोटीस त्यांनी घेतलं नाही, ते परत रिटर्न आलं. त्याच्यानंतरला दुसरं नोटीस पाठवलं. दुसरं नोटीस पाठवल्याच्या नंतरला ते घेतलं, त्याची पण पोच आपल्याकडे आहे.
म्हणजे एक नोटीस स्वीकारली त्यांनी.
एक नोटीस स्वीकारलं. त्याच्यानंतरला दुसरं नोटीस पाठवलं. पहिलं पाठवलं, त्याच्यानंतर दुसरं पाठवलं, दुसरं पण त्यांनी नोटीस घेतलं. दुसरं नोटीस घेतल्याच्या नंतरला परत तिसरं नोटीस पाठवलं, त्याची पण पोच आपल्याकडे तुम्हाला दिसते काही?
हा, दिसते ना, त्याच्यावर दिसते.
हां, ह्या सगळ्या पोच आहेत. तिसरी नोटीस पाठवली तरी त्यांचं उत्तर काय आलेलं नाही. मग चौथी अंतिम नोटीस पाठवली. त्या नोटीसमध्ये असं सांगितलं जर तुम्ही 8 दिवसाच्या आतमध्ये तुमचं जे काही म्हणणं आहे किंवा तुमचे रामभाऊ शिंदे आणि तुमच्यामध्ये जो काही व्यवहार झाला हे 8 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही आणून जर पंचायत दप्तरी दाखवलं नाही किंवा जमा केलं नाही तर तुमचं काही एक म्हणणं नाही असं आम्ही ठरावामध्ये करून मूळ मालक रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांचं नाव लावण्यात येणार आहे असं चौथा अंतिम नोटीस त्यांना पाठवलं, तरी त्यांचं काही उत्तर आलेलं नाही.
म्हणजे थोडक्यात बा तुम्ही त्यांना बचावाला पूर्ण संधी दिली होती.
हो, बचावाला पूर्ण संधी दिली होती.
हं.
आता त्याच्यामध्ये हे नोटीस काढलेली तुम्हाला वाचून दाखवतो मी. श्रीमती सुमन सुरेश शिंदे यास आपणास कळवण्यात येते की मारुती एकनाथ शिंदे यांचा 24/9/2024चा अर्ज व माहितीच्या अधिकारामध्ये दाखल केलेले पेपर यावरून असे निदर्शनात आले आहे की ग्रामपंचायत मिळकत क्रमांक चालू 128 जुना 121 चे मूळ मालक रामभाऊ लक्ष्मण शिंदे व सुमन सुरेश शिंदे यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे खरेदी अथवा विक्री व्यवहार किंवा सामंजस्य करार संमतीपत्र असा कुठलाही व्यवहार झालेला नाही. केवळ सुमन सुरेश शिंदे यांच्या साध्या वहीच्या पानावरून केलेल्या अर्जावरून रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांचे नाव कमी करून श्रीमती सुमन सुरेश शिंदे यांचे नाव लावण्यात आलेले आहे असे निदर्शनात आलेले आहे. तरी आपण आपल्याकडे समक्ष भेटून व नोटिसा काढून आपल्याला कळवण्यात आलेले होते की रामभाऊ लक्ष्मण शिंदे आणि आपल्यामध्ये काही खरेदी विक्री अन्य कागदपत्रे आपल्याकडे असतील तर निरगुडे ग्रामपंचायतीमध्ये दाखल करावी, अन्यथा यापुढे होणाऱ्या कारवाईला सरपंच ग्रामपंचायत निरगुडे ग्रामसेवक सदस्य जबाबदार राहणार नाहीत. हे नोटीस त्यांना मिळालेली आहे.
आता हे जे रामभाऊ लक्ष्मण शिंदे आहेत.
आता हा नोटिसाचा जो काळ आहे हा 15 दिवसाचा, 8 दिवसाचा, 4 दिवसाचा असा नाही, हा कम्प्लिटली 6 महिन्याचा काळ गेलेला आहे. आता ह्या 6 महिन्याच्या काळामध्ये अनिल शिंदे काय मुंबईला नव्हता, त्याचं येणं जाणं होतं, सर्व होतं, पण त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचा कागद नव्हता.
नाही, पण त्यांनी त्यांच्या अर्जात जे म्हटलंय की यांचं नाव चुकून लागलंय किंवा हे दुसरे मालक हवे होते, त्या त्या संदर्भात तुमच्या दप्तरी काही पुरावा आहे का तसा काही?
हो, म्हणजे रामभाऊ शिंदे यांचं चुकून नाव कसं लागलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हां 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 हां.
रामभाऊ शिंदे हे मूळ मालक,
हं.
ज्या टायमाला ते घर बांधलं आणि घर बांधल्यापासून ज्यावेळेस ही लोक ग्रामपंचायती अधिकारी, सक्षम अधिकारी जे कोणी असतात ते तिथं जातात, बाबा हे घर कोणाच्या नावाने लावायचे. आता रामभाऊ शिंदे हे त्या प्रॉपर्टीचे मालक होते, त्यांनी त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये समजा कोणाच्या नावाने जरी जमीन फिरवली असेल तर ती खरेदी खताने जरी दिली तरी त्याच्यामध्ये खरेदीचा कब्जा नाही, आणि असे पूर्वी व्यवहार होत होते.
हं.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी घर बांधलं होतं. घर बांधलं असल्याच्या नंतरला सर्वेला जी लोकं गेली त्यावेळेस रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांचं नाव त्या टायमाला त्या मिळकतला लागलं गेलं. 72 to 85, आत्ता जेवढे उतारे जर काढले 72 to 85 तर रामभाऊ शिंदे हे ओनर आहेत.
हं.
हे आजही पंचायत दप्तरी दिसते. 72 टू 85. आणि 85च्या नंतरला रामभाऊ शिंदेनी कोणाला खरेदीच दिली नाही, ना सुमन शिंदेला दिली, ना एकनाथ शिंदेला दिली, ना मच्छिंद्रमय पटढोबळ्याला दिली, त्याच्यानंतरला विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांनाही खरेदी दिली नाही. घर आणि जमीन हे पार्ट दोन्ही वेगळे. जमिनीचं खरेदी खत फिरत गेलं, पण रामभाऊ शिंदे हा मालक त्याच जागेवर राहिला.
तत्कालीन तुमचे जे काही ग्रामपंचायतचे कर्मचारी अधिकारी होते, त्यांनी ठरवलं कसं की हे मालक नाहीत म्हणून?
हो. कसं मला तेच म्हणायचं, हे त्यांनी ठरवलं कसं? मग हे निदर्शनात आल्याच्या नंतरला मग ही सुरुवात झाली ना. आणि त्यांनी असं ठरवलं का फक्त एका साध्या अर्जावरती सुमन शिंदेच्या नावाने घर लावलं, डायरेक्ट रामभाऊ शिंदेला ब्रॅकेट.
हा, प्रत्यक्षात त्या याची सगळी तपासणी करणं गरजेचं होतं, पडताळणी
तपासणी करणं गरजेचं होतं. आता ह्या असे वाद वाढतात ना, आम्ही काय करतो, ग्रामपंचायतीमध्ये एखाद्या नोंदीला जर आला, हे माझं घर आहे, मला ग्रामपंचायतीमध्ये लावायचे, तर आम्ही काय करतो, बाबा तुझा खालचा जागा मालक कोण आहे त्याची संमती आण. हे असे पूर्वी प्रकार भरपूर घडलेले आहेत आणि आता पंचायतीमध्ये आहेत ना असे अनेक प्रकार आहेत. तेव्हा ह्या माध्यमातून फक्त एक जनतेला माझी अशी विनंती आहे, जर आपलं घर लावायचं असेल, ग्रामपंचायतीला नोंद करायची असेल, तर जागा मालकाची पूर्ण संमती घेतल्याशिवाय ग्रामपंचायतीला नोंद करू नये. तर विषय असा आहे का अनिल शिंदे आणि सुमन सुरेश शिंदे यांचं म्हणणं असं आहे का ही जी मिळकत आहे आत्ता त्यांच्या नावाने निरगुडे गावामध्ये महसूल दप्तरी 22 गुंठ जमीन आहे आणि ती माझी खरेदी मालकीची जमीन आहे. तर आपल्या माध्यमातून त्यांना मी सांगू इच्छितो का सुमन सुरेश शिंदे हे खरेदी मालक नाहीत. त्याचा विषय असा आहे, हे सुमन सुरेश शिंदेचं खरेदी खत आहे. म्हणजे ज्याला कोणा शंका वाटत असेल, बघणाराला, ऐकणाराला किंवा कुठल्या सक्षम अधिकाऱ्याला, माझ्याकडे सगळे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहेत. तर हे सुमन सुरेश शिंदेचं खरेदी खत आहे. या खरेदी खतामध्ये सुमन सुरेश शिंदेनी 24 गुंठ जमीन घेतलेली, आपलं किती 48 आर, 48 आर जमीन घेतलेली आणि त्यांच्या नावाने आता शिल्लक किती आहे? 22 आर. त्याच्या अगोदर 85च्या अगोदर 3 वर्ष.
उर्वरित जमीन कुठे गेली मग?
हा, तेच सांगतो ना.
उर्वरित जमीन
85च्या अगोदर माझे वडील कैलासवासी सुरेश रामभाऊ शिंदे यांनी साठेखत करून घेतलेले आहे. आता साठेखत हे करून घेतलेलं आहे. अनिल शिंदेला एक विनंती आहे, हे ओरिजिनल साठेखत काढून बघ.
ओरिजिनल साठेखत काढून बघ आणि मग समजन का हे सुमन सुरेश शिंदेचं खरेदीचं आहे का नवऱ्याने घेऊन दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सरळ सरळ ह्या साठेखतात असा उल्लेख आहे, तुम्हाला मी वाचून दाखवतो. साठेखत मौजे निरगुडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. खरेदी घ्यायची ठरली, रक्कम रुपये 5,000, 5/2/83 ते दिवशी वार शनिवार. लिहून घेणार माझे वडील सुरेश रामभाऊ शिंदे, राहणार निरगुडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. लिहून देणार विठ्ठल गेनभाऊ शिंदे, राहणार निरगुडे. यांची साठे खत लिहून देतो की हे जे काय आहे याच्यामध्ये निरगुडे ग्रामपंचायत तुकडा पोट खराबा जे असेल ते येण्याप्रमाणे खरेदी मालकीची जमीन सर्वे नंबर 71 48 आरा ही जमीन येण्याप्रमाणे जिरायत जमीन व त्यातील झाड, आंबा झाड आणि 5 खणी पडाळ आणि 2 पडव्या हे द्यायचे ठरले. चतुर्सीमा येण्याप्रमाणे बाजूची सर्व जमीन. या संपूर्ण वर्णनाची तुम्हाला वर्णनाची जमीन तुम्हास रक्कम रुपये 5,000 यास खरेदी देण्याचे ठरवून ही रक्कम मी तुमच्यापासून वेळोवेळी रोख रकमेने घेतलेली आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुमच्या वडिलांनी संपूर्ण रक्कम दिली होती?
संपूर्ण रक्कम वडिलांनी दिली होती. फक्त त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये कदाचित वडिलांची तब्येत ठीक नसन किंवा कर्ज असन किंवा ड्रिंक करीत असेल अन्य काही, कारण हा माझ्या अदुगरचा काळ आहे का आपली जमीन आपल्या बायकोच्या नावाने ही सेफ राहील म्हणून ती बायकोच्या नावाने ती जमीन करण्यात आली. जमीन 48 आर सुमन शिंदेनी विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्याकडून घेतली. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा साठे खताचा दस्त हा कमी केलेला नाही. विषय असा होतो, एखाद्या प्रॉपर्टीच्या मध्ये डबल डबल दस्त कधीच होत नाही. एक दस्त कमी केल्याशिवाय दुसरा दस्त होत नाही.
होत नाही.
हे आता तुम्हाला ज्ञाती, तर हा दस्त कमी केलाच नाही, याची तशी कुठं नोंद नाही. आता दस्त कमी केलेला नाही. 85ला जमीन सुमन शिंदेच्या ताब्यात आली. 85ला जमीन ताब्यात आल्याच्या नंतर कालांतराने सुमन शिंदेनी इतर वारसांना कुणालाही विश्वासात न घेता ती जमीन 24 गुंठ तीरस्थ व्यक्तीला खरेदी दिली. आता ती अनिल शिंदेच्या वाट्याची गेली, सुमन शिंदेच्या गेली. आता हे तिथून पैसे बिशे घेऊन पोबारा झाली, तेव्हापासून त्यांचा इथं काय ठांगपत्त्या नाही. आता 24 गुंठ जमीन त्यांनी त्यांच्या वाट्याची विकली. मग आता राहिलेली जमीन मला काय अर्ध्या भाकरीवरती आणला का काय नारेंगावरून? मी पण तेवढा मालक आहे ना, माझा अधिकार बनतो.
तर त्यांनी कृपया हा गैरसमज करू नये का सुमन सुरेश शिंदे हे खरेदी मालकीची जमीन आहे. अनिल शिंदेला म्हणावं, हे साठेखत नंबर पुन्हा एकदा बघ, सुमन शिंदे ही खरेदी मालकी नाही. हा
म्हणजे उर्वरित क्षेत्रावर ताबा कोणाचा आहे?
आता उर्वरित क्षेत्रावरती ताबा माझा आहे स्वतः. तिथं मी सुमन सुरेश शिंदे यांच्याकडून गाईचा गोठा बांधण्यासाठी तहसीलदार यांच्याकडून रजिस्टर संमतीपत्र हे सही शिक्क्यानिशी घेतलेलं आहे.
बरं.
तिथं माझा गाईचा गोठा आहे. आणि आता हे जे घर आत्ताशी आता आमच्या नावाने लागले, लागन किंवा न लागन हा विषय आता सध्या रामभाऊ शिंदे हे त्या घराचे मालक झाले. आता उद्या त्याला चार मुलं आहेत, एक मुलगी आहे, उद्या त्यांचे सगळे वारसही लागतील. आता वारस हाय लागन, मी लागन, सुमन शिंदे लागन, अनिल शिंदे लागन. फक्त सुमन शिंदेचं जे म्हणणं होतं की हे घर माझं खरेदी मालकीचं आहे, तर तिचं खरेदी मालकीचं घर नसून अशिक्षितपणामुळे एखाद्या माणसाची वस्तू जर एखाद्या माणसाकडे राहिली आणि तिला बऱ्याच काळ जर गेला तर त्या माणसाला असं वाटतं का ही वस्तू माझीच आहे. असा हा प्रकार सुमन शिंदे यांचा झालेला आहे आणि अनिल शिंदे यांचा प्रकार झालेला आहे.
म्हणजे तुमच्या आजोबांचं नाव लावलं तुम्ही?
हो, आमच्या आजोबांचं नावाने आता ही प्रॉपर्टी जी काय मिळकत आहे.
म्हणजे थोडक्यात मूळ मालकांच्या नावे ती परत फिरवली.
हा, मूळ मालकाच्या नावाने लागली. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल का मयत व्यक्तीच्या नावाने ही प्रॉपर्टी लागली कशी, तर माणूस मयत जरी झाला ना त्याची प्रॉपर्टी मरत नाही, प्रॉपर्टी जाग्यावर राहती. माणूस मेला म्हणजे त्याची प्रॉपर्टीला आळं करायचं आणि तिसऱ्या माणसाने आपला दावा ठोकायचा नसतो. आणि हाच प्रकार याच्यामध्ये झालेला आहे.
ते मयत व्यक्तीची वारस आहेत ते लावतील ना तो वारस?
हा, ते लावतील ना वारस. वारस आहेत तानाजी शिंदे, एकनाथ शिंदे, शिवाजी शिंदे, सुमन शिंदे, अनिल शिंदे, हे सगळे वारस आहेत. त्यांनी वारस नोंद करून घ्यावी त्याची, माझे काय हरकत नाही. फक्त एकाने म्हणायचं नाही का हे माझं खरेदीचं आहे. वारस उलट मला वारसांना विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी यावा, तुमच्या प्रॉपर्टीवरती तुमची वारस नोंद करून घ्यावा लवकरात लवकर. आता ते बाईट बघणार, त्यांना एक विनंती आहे आपली का तुम्ही खरोखर यावा आणि तुमची वारस नोंद करून घ्यावी.